जय महाराष्ट्राची एक विशेष बातमी पाहूया. मुंबईमध्ये कारखान्यातून निघणाऱ्या रासायनिक पाण्याचं काय करायचं ही एक समस्याच राहिली आहे. पण आता यावर तोडगा निघणार आहे, कारण आता या रासायनिक आणि सांडपाण्यावर प्रक्रिया करणारे एकूण 7 केंद्र हे मुंबई मनपा उभारतीये. पाहूया या मलजल प्रक्रिया केंद्राबाबतचा हा विशेष रिपोर्ट. मुंबईमध्ये जलप्रदूषणाची समस्या गंभीर आहे. औद्योगिक सांडपाणी, घरगुती सांडपाणी, शेतीत रसायनांचा वापर अशा अनेक कारणांमुळे जलप्रदूषण मोठ्या प्रमाणात होत आहे. दूषित पाण्यामुळे भविष्यात पिण्याचे पाणी कमी होऊन पाणी संकट आणखी गहिरं होण्याची शक्यता आहे. म्हणूनच जलप्रदूषण कमी करण्यासाठी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्याचा निर्णय मुंबई महानगरपालिकेनं घेतलाय. मुंबईमध्ये एकूण 7 ठिकाणी मलजल प्रक्रिया केंद्र उभारली जातील. या 7 प्रकल्पांद्वारे मिळून दररोज एकूण 2464 दशलक्ष लिटर मलजलावर प्रक्रिया होईल. नवीन मलजल प्रक्रिया केंद्रामुळे समुद्राच्या पाण्याची गुणवत्ता सुद्धा सुधारणार आहे.
त्या वरळीमध्ये आपण साधारणतः 500 दशलक्ष लिटर पाण्याचं दैनंदिन ट्रीटमेंट करायचं आपण प्रोजेक्ट आपला हा आहे. समुद्रात जे आपण पाणी सोडणार आहे, आता सध्याच्या प्लॅनिंगप्रमाणे ते 50% सोडणार आहे, म्हणजे 250 MLD समुद्रात सोडणार आणि 250 MLD पाणी आपण फर्दर ट्रीटमेंट, तृतीय ट्रीटमेंटचं पाणी असेल. जे पाणी आपण पिण्याच्या व्यतिरिक्त गार्डनिंगसाठी, car washing, road washing, deep cleaning या सर्व गोष्टींसाठी वापरणार आहोत.
या 7 मलजल प्रक्रिया केंद्राची प्रतिदिन क्षमता काय आहे ते पाहूयात. वरळी 500 दशलक्ष लिटर प्रतिदिन, वांद्रे 360 दशलक्ष लिटर प्रतिदिन, मालाड 454 दशलक्ष लिटर प्रतिदिन, घाटकोपर 337 दशलक्ष लिटर प्रतिदिन, धारावी 418 दशलक्ष लिटर प्रतिदिन, भांडूप 215 दशलक्ष लिटर प्रतिदिन आणि वर्सोवा 180 दशलक्ष लिटर प्रतिदिन. या प्रकल्पाअंतर्गत प्राथमिक आणि दुय्यम प्रक्रियांसह तृतीयस्तरीय प्रक्रिया केली जाणार आहे. यासोबतच यातून बाहेर पडणाऱ्या बायोगॅसपासून वीज निर्मिती सुद्धा केली जाणार आहे. 2025 आणि 2026 या दोन्ही वर्षांमध्ये पावसाळ्यातही कामे होतील असं नियोजन आहे. मोठ्या प्रमाणावर स्थापत्य कामे, संयंत्रे असूनही कामगार, कर्मचारी यांच्या सुरक्षेची विशेष काळजी घेण्यात आली आहे. नवीन प्रकल्प कार्यान्वित झाल्यानंतर समुद्राच्या पाण्याची गुणवत्ता आणि सागरी जीवनामध्ये सुद्धा सुधारणा होणार आहे. समुद्राचे पाणी गोड करण्याच्या प्रकल्पापेक्षा मुंबईतील सांडपाणी हे शुद्ध करून जर वापरलं तर मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या 3 ते 4 धरणा इतका पाणी साठा या प्रकल्पातून मिळणार आहे. तेव्हा मुंबईकरांचा भविष्यातील पाण्याचा प्रश्न सुटेल असं दिसतंय. Pankaj Dalvi, Jai Maharashtra news, Mumbai.